हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आता चालू झालेली आहे आपली दसऱ्याची तयारी. तर तयारीसाठी हळूहळू काय केलेलं आहे, कलर वगैरे देण्याचा ठरवलेला आहे. तर इथं चालू करायचा आहे आज कलर वगैरे. पण त्या अगोदर मी तुम्हाला थोडासा व्हिडिओ जो आहे तो इडलीचा आणि डोशाचा त्या दिवशी शेअर केला होता. त्याचबरोबर आपली गुरुवारची सुद्धा सेवा जी आहे ती दोन आठवडे झालं खंडित झाली होती. म्हणजे एक गुरुवार जो होता तो गावी गेले होते मी आणि एक जो आहे तो असाच प्रॉब्लेममध्ये गेलेला होता. तर असं आणि गुरुवार माझे पूर्ण झालेले आहेत, पण पितृपक्षामध्ये त्याचं उद्यापन वगैरे करत नाहीत असं म्हणतात आणि केलं तरीही काही हरकत नाही आहे. पण मी तर गेल्या वर्षी केलं होतं, कारण मलाही माहिती नव्हती जास्त. पण असं म्हणतात की पितरांचा पितरांचे जे वारे आहेत ते पितृपक्षामध्ये वाहतात. तर देवकार्य जे आहे ते पितृपक्षात जास्त करून करू नये. तर पंधरा दिवस हा जो पंधरवडा आहे तो जास्त शुभ कार्य देवकार्य वगळावे असं म्हणतात. तर चला म्हटलं आता शंका जी आहे ती माहीत झाल्याच्या नंतर आपल्यालाही थोडंसं ते कार्य करावं असं वाटत नाही आहे. मग त्यासाठी म्हटलं चला काय होणार आहे, एक दोन आपले स्वामींचे गुरुवार एक्स्ट्रा होतील आणि त तसेच आपली सेवासुद्धा थोडीशी जी आहे ती आपल्याला थोडीशी एक्स्ट्राची घडून जाईल. तर म्हटलं चला आपल्याला हे तर खंडन तर पाडायचं नाही आहे, पण सोडूनही द्यायचे नाही आहे तर आणि उद्यापनसुद्धा आपल्याला करता येणार नाही. तर त्याचबरोबर आता जसं पितृ पितरपाठ म्हणतो आपण, तो जो संपतोय तो संपताच येतात आपले नवरात्रीचे उपवास. आणि नवरात्रीच्या उपवासामध्ये माझा असतो नवरात्रीचा उपवास. तर त्यामुळे ते सुद्धा जे गुरुवार आहेत ते आपले लांबणीवरच पडणार आहेत, कारण घटस्थापना जी येते ना तीसुद्धा गुरुवारीच येते आणि दसरासुद्धा गु ह्याच्यामध्ये नवरात्र जी आहे तो दुसरा गुरुवारसुद्धा नवरात्राचाच येतो. मग आपलं दीपावलीच्या अगोदर एक दिवस अगो म्हणजे एक दोन गुरुवार अगोदर होऊन जाईल. तसं मी काही तारीख वगैरे जास्त बघितली नाही, पण जे पण उद्यापन आपलं करण्यात येईल ते आपलं दसरा झाल्याच्या नंतरच येणार आहे. तर चला असो, जातील एक दोन गुरुवार जाऊ द्या, आपली ही तशी तशी थोडीशी सेवा वगैरे जी आहे ती घडेल. तर चला असो, दोन गुरुवार झाले आपली सेवा वगैरे जी कमी झाली होती, कमी म्हणजेच आपल्याला गावी वगैरे गेल्यावर आपण करत नाही, उपवास वगैरे करतो, तिथं पण करायची होती मला, पण तिथंही आईचे पित्र जे होते ते गुरुवारचेच होते. आणि म्हटलं चला मग गुरुवारचे पित्रच आहेत तर मग त्या दिवशी इच्छा नाही झाली करायची. आणि तसंही माहेरी गेलं की माणसाला आळस येतो थोडासा, त्याचबरोबर थोडंसं इकडं तिकडं जायचंसुद्धा होतं, एकाच जागेवर नव्हतं राहायचं, तर चार जागी फिरायचं होतं. त्यामुळे म्हणलं चला फिरण्या फिरण्यात दिवस तर जाणार आहे, सेवा वगैरे तर काहीच घडणार नाही आहे. तर असं दोन गुरुवार मला कसलीही सेवा जी आहे ती घडली नाही. त्या अगोदरसुद्धा गौरीच्या जो शे हे होतं विसर्जन होतं त्या गुरुवारीसुद्धा उद्यापन करायचं होतं, पण तो पण असाच प्रॉब्लेममध्ये गेला. त्याच्या अगोदर जो होता तो एक भावाचा उपवास आला, त्याच्या अगोदर पुन्हा असंच काहीतरी अडचणी वगैरे आलेल्या होत्या, तर राहून गेलेलं आहे. तर चला असो, हे दोन महिने आपले असेच गेलेले आहेत आणि गेल्या वर्षी मात्र मी केलं होतं, तर मला काही वाटलं नाही आहे, कारण ज्यावेळेस आपल्याला काहीच माहिती नसतं आणि त्यावेळेस आपल्याला काही वाटतही नाही, आणि मलाही काही वाटत नव्हतं, कारण आपण जे करतो त्याचा आणि ह्याचा काय संबंध असं वाटायचं. पण पुन्हा म्हटलं चला खरंच आहे, आपण ह्या पंधरा दिवसामध्ये आपण नाही करत कुठलं जास्त देवकार्य, त्यामुळे मी पण ते स्किप केलेलं आहे. तर चला असो, झालेली आहे आपली गुरुवारची पूजा वगैरे. आणि व्हिडिओ तुम्हाला खूप लेट येत आहे, हा जो आहे तो गुरुवारचा आहे आणि गुरुवारच्या दिवशी मी पिवळ्या रंगाला जास्त महत्त्व देते, भले ते आपल्याकडं जुना असो नवा असो, मी पण घालण्याचा प्रयत्न करते. आणि आपलं जे रुटीनमध्ये असतं पूजा वगैरे लेपन वगैरे ते सुद्धा मी जरूर करते, भले आपल्याला एवढं डीपली जरी नाही झालं तरी पण थोडं का होईना करण्याचा प्रयत्न मी करत असते. तर चला असो, आपलं उद्यापन वगैरे झालेलं आहे, हे सॉरी लेपन वगैरे झालेलं आहे. तसेच आपल्या दरवाजावरती सुद्धा मी डेली नाही करत, पण व्रत वैकल्याच्या दिवशी किंवा आपल्या शुभ दिवशी जे पण सणवार वगैरे असतात त्या दिवशी दरवाजावरती सुद्धा काय करते, स्वस्तिक आणि ओम वगैरे काढून घेत असते. तर ते सुद्धा झालेलं आहे. भले मग ते मुलीकून करून घेऊ अगर मी करू, जसं सपाट्यात येईल तसं करत असते. तर पूजा वगैरे सगळी साहेबांनी करून घेतली होती आजची, आणि तोपर्यंत मी मुलींना आवरून दिलं, स्वयंपाक वगैरे करून दिला, त्यांच्या वेण्या वगैरे ज्या आहेत त्या घालून दिल्या. आणि हा जो पितळेचा तांब्या दिसतोय ना मोठा, तो खूप जाड आहे आणि जडसुद्धा आहे. तर त्या तांब्यामध्ये मी आज स्वामीसमोर घट मांडलेला आहे, कारण गणपतीच्या वेळेस काय झालं, गुरुवार आला होता एक, तर त्या गुरुवारी एक तांब्या जो आहे तो गौराई पुढे मांडला, एक जो आहे तो गणपती पुढे मांडला. मग तांब्याचे दोन्ही पण गुंतून बसले आणि मग स्टीलच्या तांब्यामध्ये मांडलेला होता. वा मांडायला काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला, पण म्हटलं आहे आपल्याकडे एक्स्ट्रा तर चला आपण घेऊन जाऊया. आणि तसंही तांब्यापेक्षा पितळ पटकन निघतं, घासायला वगैरे सुद्धा सोपं आहे. आहेत माझ्याकडे अजून दोन चार, पण मी नाही आणली. म्हटलं चला इथं ठेवण्याची पण आपलं तेवढं ऑर्गनायझेशन नाही आहे, त्यासाठी त्यासाठी म्हटलं थोडंच असलेलं बरं, कारण प्रत्येक गोष्टीला ऑर्गनायझर असेल तर वस्तूसुद्धा व्यवस्थित राहतात आणि घरात पण टापटीप दिसतात. नसता कितीही असलं तर त्याला व्यवस्थित सेटअप नसेल तर ते व्यवस्थित दिसत नाही आहे. तर इथं आपली पूजा वगैरे झालेली आहे आणि घटाला वगैरे मी पानं वगैरे नाही मांडलेले आहेत, कारण असेल त्यावेळेस सर्वच असतं, नसेल त्यावेळेस काहीच नसतं, असं असतं. तर फुलं मात्र थोडेसेच भेटले होते आणि आता फुलांचा तुटवडा जो आहे तो बऱ्यापैकी भरपूर प्रमाणामध्ये आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये जसे इथं सदाफुलीचे होते पांढरे फुलं, तर ते मी नेहमी नाही भेटले तर तेच वाहून घेत होते, पण ते सुद्धा भेटले नाही येतं, कारण ते झाड पूर्ण श्रावण महिन्यात पांढरे फुलं देवांना आवडतात म्हणून म्हणून सर्व घेऊन जात होतात आणि त्यामुळे ते सुद्धा राहिलेले नाही येतं.
आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
आणि इथे तुम्ही बघितलेलं आहे जे लेपन मी केलेलं आहे त्यावरती थोडेसे कुंकवाचे पावलं मी काढलेले आहेत, ते पण ओल्या कुंकवाने काढलेले आहेत, रंगाने वगैरे नाही काढलेले, हातानंच काढलेले आहेत.
आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. कशा पायी.
तर झा आणि संध्याकाळी काय झालं, माझ्याही भाऊजाईचे गुरुवार चालू होते, तर तिच्या गुरुवार चालू असल्यामुळे तिनं मात्र उद्यापन केलेलं होतं. तर मग आम्हाला जेवायला तिकडं सांगितलेलं होतं, तर त्यासाठी मग मी काय केलेलं आहे, थोडीशी शेवायची खीर करायची ठरवलं, पण कस्टर्ड पावडर मला अचानक सापडलेलं नाही आहे, तर त्यासाठी मी मग आपला शेवायचा जो भात आहे तो केला आणि साखर तूप टाकून नैवेद्य दाखवला. बाकी पुढचं शूट वगैरे काहीही केलेलं नाही आहे. आणि आता दसरा आलेला आहे, दसऱ्यामध्ये थोडंसं जे पण साहित्य आहे आपल्या घरामध्ये ते थोडंसं वाळून वगैरे ठेवायचं असतं, कारण दसऱ्यातलं ऊन जे आहे ते भरपूर प्रमाणामध्ये चांगलं असतं आणि ह्या उन्हामध्ये जे पण आपलं घरातलं वाळवण आहे ना ते वाळवून ठेवलं तर व्यवस्थित राहतं, त्याला किडा आणि हे जास्त सरदा जो म्हणतो ना आपण सादळून जात नाही आहे आणि किडा वगैरे पण लागत नाही आहे, धान्य चांगलं राहतं. तर मी ठेवणार आहे उन्हामध्ये, तर त्या अगोदर थोडंसं जी दळण आहे ते करून घेतलेलं आहे मी. तर पावसाळ्यामध्ये खूप थंड वातावरण असल्यामुळे धान्यसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये खराब होतं आणि मग दसऱ्याच्या उन्हामध्ये त्याला बाहेर ऊन द्यायचं असतं, कारण हे पेरणीचं ऊन असतं. दसऱ्यामध्ये पेरण्या वगैरे भरपूर होतात, ज्वारीची, करडीची, जवसाची अशा पेरण्या होतात आणि त्यामध्ये हरभऱ्याची सुद्धा होते. तर ह्या पेरणीचं ऊन असं म्हणतात की खूप चांगलं असतं धान्याला दिलेलं. तर सर्वजण जे आपण उन्हाळ्यात धान्य काढतो ना त्याला हे उन्हाळ्यातलं ऊन जे आहे ना ते देतो. तर इथे मी दळण करत करत बडबड करत आहे, तर बडबड ही चालू आहे की आमची शेगडी जी आहे गॅसची ती खूप कमी प्रमाणामध्ये चालत आहे. तुम्हाला मी मागेच सांगितलेलं आहे की आपला जो गॅस आहे तो खूप कमी प्रमाणामध्ये चालत आहे. काय प्रॉब्लेम झाले काही कळायला तयार नाही आहे. बघितलं मुलांनी त्याला, पण शेगडी चेंज करायला आलेली आहे, कारण निपल वगैरे एक दोन वेळेस चेंज केलेले आहे त्याच्यावाले. तर त्यासाठी पाईप आहे तो पण चेंज केलेला आहे. तर मग असा विषय चालू आहे की आपण शेगडी नवीन घेऊया, पण आता घेणं होती नाही होती माहीत नाही आहे. यांनी विचारत आपली पहिली कुठल्या कंपनीची होती, खूप जाड आणि मजबूत आहे. तर मलाही आठवत नाही आहे, पण मी बटरफ्लाय सांगितली तर ह्यांनी मला खूप वाकडं लावत आहेत, बटरफ्लाय नाही आहे म्हणून. तर म्हटलं असो असू द्या कुठलीही. तर आता पन्नास टक्के ऑफ असं म्हणतायत की ऑनलाईनला चालू आहे. तर आता काय माहिती ऑनलाईनचं साहित्य कसं निघेल कसं, कारण मी जास्त ऑनलाईनला महत्त्व नाही देत. महाग लागू स्वस्त लागू थोडंसं बघून आणि डायरेक्टली दुकानातच घेत असते. भले मग ते आपल्याला घेणं हो अगर न हो, दोन वस्तू घ्यायची तर एकच घेत असते आणि जास्त करून आपल्याला आपल्या बजेटमध्ये जसं बसेल तसंच घेत असते. तर असो इथे दळण वगैरे मी करून घेतलेलं आहे आणि ह्यांचं चालू आहे मायलेकरांचं बघणं. इकून व माले मुलगी म्हणते की मला बघू द्या कशा कशावर ऑफ चालू आहे. ऑफ तर सध्या फर्निचरवरतीच डिस्काउंट चालू आहे आणि दुसरं म्हणजे ह्याच्यावर मला वाटतं किचनच्या सामानावर नाही आहे, असं मो मोबाईल वगैरे जे आहेत त्याच्यावरती आहे चालू डिस्काउंट. तर असो हे काय बघा मला मागून कसं हे करतात, म्हणजे खोड्या काढतात पायाने वगैरे का होईना, पण चिमटा घेतात त्यांच्या दोन बोटानं. तर असो यांना सवय आहे खूप म्हणजे खोडकरपणा, लहान मुलांसारखा खोडकरपणा म्हटलं तर आमच्या घरामध्ये मुलं आणि मुलांचे वडील सर्व सारखेच आहेत खोड्या करायला, आणि त्यातमध्ये माझी असते बडबड. तर चला इथे सर्वांचं घरामध्ये असं काहीतरी चालायचंच, कारण कुणाच्याही कुणा कुणाचंही असतंच, काही ना काहीतरी असतं. कुणाचं भांडण असतं, कुणाची बडबड असते, कुणाची खोडकरपणा असतो, कुणाची चेष्टा मस्करी असते, तर ते सर्व इथे चालतं. तर इथे मी दळण करून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आज रविवार आहे. रविवारच्या दिवशी म्हटलं चालला होता विचार की कलर द्यायचा की नाही द्यायचा. तर इथं काय केलेलं आहे, सुरुवात केलेली आहे आणि पुढच्या रूमला तेवढा एडावाकडा कलर दिलेला आहे. असा काही भरपूर डीपली आणि स्ट्रॉंग कलर आणि ऑइल पेंट वगैरे असा काही कलर नाही दिलेला आहे. जो आहे तो आपला साधारण दिलेला आहे, कारण इथले रूम मालक जे आहेत ते काय त्या रूमचे पैसे वगैरे देत नाहीत, पण आपल्याला राहायचं म्हणलं थोडंसं तरी फ्रेश वगैरे जाणावं आणि क्लिनिंग केल्यासारखं वाटावं म्हणून थोडासा दिलेला आहे. तर दाखवते मी तुम्हाला पुढे आणि कुठला कलर वगैरे दिलेला आहे. तर त्या कलरचं पॅकेट वगैरे मी काही ठेवलेलं नाही आहे, आहे पण त्याचं काही म्हणजे शूट वगैरे नाही केलं.
तर इथे मी काय केलेलं आहे, थोडेसे तांदूळ भिजू घातले होते आणि पुन्हा डबल रविवारचा दिवस होता, सर्वांनी पुन्हा विचार केला की आम्हाला वेगवेगळ्या टायमाला डोसे खायचे होते. म्हटलं चला करूया मग. तर डोश्यासाठी ते बॅटर मी काढून घेतलेलं आहे आणि कारण बॅटर काढल्याच्या नंतर थोडं तरी भिजायला हवं, त्यासाठी ते बॅटर जे आहे ते संध्याकाळीच मी काढून ठेवलेलं आहे आणि ते कलर द्यायचं आहे, त्यासाठी सर्व साहित्य जे आहे ते काढून घेतलेलं आहे आणि दरवाजाचं तोरण वगैरे आहे ते सुद्धा इथं काढून घेतलेलं आहे, कारण कलर वगैरे जर त्याच्यावरती पडला तर खूप हे होतं, घाण होऊन जातात ते. आणि स्वच्छता अशी आपल्याला थोडे का होईना पण करावंच लागणार आहेत, कारण आता गौरीसाठी पण केली होती स्वच्छता आणि गौरी झाल्याच्या नंतर कपडे वगैरे पण मी धुवून टाकलेले आहेत. पण सर्व दसऱ्यामध्ये एवढं डीपली काम करायचं असतं ना, आपल्या घरामध्ये लोखंडसुद्धा आपल्याला बिना स्वच्छ करता ठेवायचं नसतं. एवढा दसरा सण जो आहे तो स्वच्छतेचा आहे. आणि ते मुलांनी काय केलेलं आहे, लगेच मनावर घेतलं आणि कलर जो आहे तो रूमला दिलेला आहे. तर कसा वाटतोय काय एवढा काही तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसत नाही, कारण काय झालेलं आहे माहीत नाही, घरामध्ये तेवढी क्लॅरिटी दिसतच नाही, कितीही काढायला गेलं. मग मोबाईलचा प्रॉब्लेम आहे का घरातल्या लाईटची लायटिंगचा प्रॉब्लेम आहे, उजेड वगैरे एवढं काही असं क्लिअर दिसतच नाही आहे. जसं पाहिजे तसं बघायला रिअलमध्ये थोडंसं वेगळं दिसतं आणि ह्याच्यामध्ये थोडंसं वेगळं दिसतं, म्हणजे क्लिअर असं दिसत नाही आहे. तर झालेला आहे कसा का होईना कलर देऊन कॉट वगैरे, हां असा पिवळा कलर आहे, एवढा पण डार्क नाही, थोडासा फेंट पिवळा आहे. आणि थोडंसं कॉट वगैरे साई साईडला घेतलेलं आहे, देवघरसुद्धा आपल्या बाजूला सरकून घेतलेलं आहे आणि इथं दिलेलं आहे.
काय करतो?
खालच्या साईडला मात्र पूर्ण काय झालेलं आहे, एकदम तेलकट झालेलं आहे सर्व, म्हणजे उठ बैस वगैरे करू करू तर तिथं एवढा कलर बसत नाही आहे. आणि थोडासा जो कलर उरलेला आहे मागच्या रूममध्ये नाही दिलेला आहे, उरलेला आहे तो त्यांनी बाथरूममध्ये दिलेला आहे. तर असो आपला असाच छोटासा व्हिडिओ, वेडावाकडा जो व्हिडिओ आहे आजचा, एवढा काही म्हणजे हे नाही आहे, पण जे पण आहे ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आवडलं तर नक्कीच लाईक शेअर करा. तर पुन्हा भेट.